बच्चू कडू आणि राणांमधील वाद दूर करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत वर्षावरती खलबत झाली. नवनीत राणा उमेदवार असल्यास बंड करणार असा इशारा बच्चू कडू यांच्याकडनं देण्यात आलाय. तर 4 तारखेनंतर बैठक घेऊन आपण निर्णय घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या या आश्वासनानंतर बच्चू कडू नेमकी काय भूमिका घेतात हे बघायचं आहे.
ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही, पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंड करावंच लागेल. एकतर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या, नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल. आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर तो मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ येऊ देऊ नका. कसं आहे, उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्त्वाचा नाही आहे. <clears throat> आत्ता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे, जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली. आम्हाला काम करता येणार नाही, काम केलं तर आमचा पक्ष फुटेल, प्रहारच राहणार नाही. आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे.